अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. मंगलमूर्ति सतगुरु मिलवे सर्वाधार, मंगलमया मंगल करन विनवो बारंबार. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण परमपूज्य गुरुदेव स्वामी श्री भगीरथदासजी महाराज यांच्या आदेशानुसार गुरुदेवांचे निजी सेवक श्री नाथू बाबा, पूज्य स्वामी नाथू बाबा यांच्या प्रेरणा अनुसार जगद्गुरु तुकाराम महाराजांनी लिहिलेले जे गाथा आहे, तर या गाथ्यातील अभंग आणि त्या अभंगाचा हिंदी भावार्थ हे आपण बघूया. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधील एक नंबरचा जो अभंग आहे तो आहे समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी व्रते राहो, तेथे माझी हरी व्रती राहो, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ, आनिक न लगे माईक पदार्थ. तेथे माझी अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, आनिक न लगे माईक पदार्थ, आनिक न लगे माईक पदार्थ. ब्रह्मादिक पदे दुखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुखाची शिराणी. ते ते दूषित जणी जडो देशी, ते ते दूषित जणी जडो देशी, आणि न लगे माईक पदार्थ, आणि न लगे माईक पदार्थ. तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर्म, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर्म. जे जे कर्म धर्म नाशवंत, जे जे कर्म धर्म नाशवंत, आनिक न लगे माईक पदार्थ, ओ आनिक न लगे माईक पदार्थ. तेथे माझे आर्त नको देवा, तेथे माझे आर्त नको देवा, आनिक न लगे माईक पदार्थ, ओ आनिक न लगे माईक पदार्थ. इस अभंग का हिंदी में भावार्थ अगर देखा जाए तो इस अभंग में जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं कि समचरण दृष्टि विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. अर्थात हे हरि, आपके श्री चरण ईंट पर सम है, आपकी दृष्टि भी सम है. इस प्रकार के ईंट पर रखे हुए समचरण बहुत ही सुंदर और शोभायमान मुझे दिख रहे हैं. <clears throat> इसीलिए ऐसी सुंदर रूप पर मेरी वृत्ति या मेरा चित्त आप स्थिर कीजिए. दूसरे चरण में जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं कि आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. अर्थात हे प्रभु, इसके अलावा मुझे इस संसार का कोई भी सांसारिक पदार्थ नहीं चाहिए, क्योंकि यह सब पदार्थ माया माया रूपी जाल में फंसा हुआ है और ये सब मायिक पदार्थ है. ये हे प्रभु, मैं आपसे प्रार्थना करता हूँ कि इन मायिक पदार्थों में मेरी कभी भी आसक्ति ना हो. तीसरे चरण में जगतगुरु तुकाराम जी महाराज कहते हैं, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित जनी जडो देसी. अर्थात हे प्रभु, ब्रह्मादिक पदे या ऐसी कोई भी उच्च पद पर मेरा मन कभी भी ललचाना नहीं चाहिए, क्योंकि यह आसक्ति मुझे अंत में दुख के दलदल में फंसाएगी. और अंत में तुकाराम जी महाराज कहते हैं, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. इसीलिए संत तुकाराम जी महाराज कहते हैं कि अभी हमें सभी प्रकार के कर्म और धर्म का वर्म मेरे समझ में आया है. हम वह वर्म यह है कि इस जगत में सब कुछ नश्वर चीजें हैं. श्री सद्गुरु महाराज की जय. अभी या अभंगाचा मराठीमध्ये भावार्थ आपण बघूया. हे हरी, तुमचे चरण आणि दृष्टी या विटेवरती सम आहेत. अशा प्रकारे या विटेवर समचरण असलेल्या आपल्या रूपाचे दृश्य माझ्या चित्तामध्ये आपण स्थिर करावे. <clears throat> तुमच्या या सुंदर आणि मनमोहक रूपाव्यतिरिक्त मला या संसारातील कोणतीही वस्तू नको आहे, कारण या संसारातील प्रत्येक वस्तू माईक आहे. अशा प्रकारे पदार्थामध्ये अशा प्रकारच्या पदार्थामध्ये माझे मन कधीही गुंतू देऊ नको, कारण हे पदार्थामध्ये माझे मन कधीही गुंतू देऊ नको, कारण हे शेवटी माझ्या दुःखाचे कारणच बनू शकते. म्हणून तुकारामजी महाराज शेवटी म्हणतात की आता आम्हाला <clears throat> सर्व क्रम प्रकारचे कर्म वर्म समजले आहे. असे या जगामध्ये सर्व काही नाशिवंत आहे. श्री सद्गुरु महाराज की जय.